नमस्कार सगळ्यांना, मी आज पालकचे स्टफिंग पराठे करते आहे. त्यासाठी गरम पाण्यात मी पालक उकडून घेतला आहे आणि तो गार पाण्यात ठेवला होता. आता त्याची प्युरी करून घेऊयात. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात, थोडासा लसूण आणि जिरं टाकते. याची प्युरी करून घेते. आता प्युरी तयार झाली आहे. आता ती मी परातीत काढून घेते. या जेवढं पीठ मावेल गव्हाचं तेवढं टाकून घेऊयात. गव्हाचं पीठ टाकते आणि एक चमचा डाळीचं पीठ, मीठ टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. आधी पाणी घालायची गरज नाही आहे, लागलं तर थोडंसं वापरू शकता. चपातीसारखाच गोळा तयार करायचा. मला थोडं पाणी लागतं, थोडं पाणी मिक्स करते. गोळा छान तयार झाला आहे. याला आता एक पंधरा मिनटं झाकून ठेवूयात. थोडंसं तेल लावून अजून थोडं मळून घेते. आता याचं स्टफिंग करणार आहे. त्यासाठी मी तीन बटाटे घेतलेत, ते कुस्करून घेऊयात. आता यात टाकते थोडीशी हळद, धनेपूड, लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ, थोडंसं किसलेलं आलं, कोथिंबीर आणि लिंबू. लिंबाच्या ऐवजी आमचूर पावडर पण यूज करू शकतो. आता सगळं मिक्स करून घेऊयात. स्टफिंग छान तयार आहे. आता पराठे लाटून घेऊयात. दोन गोळे तयार करून घेतलेत, त्याला दोन छोट्या लाट्या करून घेऊयात. आता यात स्टफिंग भरून घेऊयात.
तुम्हाला हवे त्या पद्धतीने तुम्ही लाटू शकता. मला असं जास्त कम्फर्टेबल वाटतं म्हणून मी अशीच करते. हलक्या हाताने छान लाटून घेऊया. पराठा छान तयार आहे, भाजून घेऊयात. यावर तूप किंवा तेल काही लावू शकता. सगळीकडनं छान खरपूस भाजून घ्यायचं. गरमागरम पराठा तयार आहे, बघूया. गरमागरम पराठा तयार आहे. याच्याबरोबर सॉस, लोणचं, दही तुम्हाला आवडेल ते खाऊ शकता. टेस्टला खूप छान लागतो, एकदा नक्की ट्राय करा. Thank you. Video आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. Thank you.